राज्यात पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय का, असा प्रश्न सध्या निर्माण झालाय. त्याचं कारण म्हणजे मागील काही दिवसात राज्यात पुन्हा एकदा कोरोना रुग्णांची संख्या वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. रुग्णांची संख्या जरी मोठी नसली तरी नव्या व्हेरियंटचा अनेकांनी धसका घेतल्याचं दिसत आहे. केरळात पुन्हा एकदा कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. त्याचप्रमाणे राज्यात सध्या पंचेचाळीस सक्रिय रुग्ण आहेत. त्यातच आज एकूण चौदा रुग्णांचे निदान झाले आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे जे एन वन हा नव्याने आलेला व्हेरियंट असल्याचं बोललं जात आहे. यासंबंधी केंद्राकडून राज्यातील आरोग्यमंत्र्यांची बैठक घेण्यात आली असून घाबरण्याचं कारण नसलं तरी सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. केरळमध्ये बुधवार एकोणीस डिसेंबर रोजी दोनशे ब्याण्णव रुग्णांची नोंद करण्यात आली. तसेच तीन जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती देखील समोर आली आहे. त्याचबरोबर राज्यात सध्या पंचेचाळीस सक्रिय रुग्ण आहेत. त्याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या आरोग्य मंत्रालयाकडून घेण्यात आलेल्या बैठकीत राज्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच नागरिकांना देखील काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे.